नमस्कार, मी प्रांजली. 3 तारखेपासून नवरात्री सुरू होत आहेत. तुमच्या घरी घटस्थापना असू देत किंवा घटस्थापना तुमच्याकडे केली जात नाही तरी सुद्धा अखंड दिवा तुमच्या कुलस्वामिनीसाठी, कुलदेवीसाठी तुमच्या देवघरासमोर तुम्ही लावू शकता. किंवा तुमच्याकडे तुमच्या कुलदेवीचा फोटो वगैरे असेल तर एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आणि त्यासमोर नवरात्रीचे 9 दिवस तुम्ही अखंड दिवा लावू शकता. पण हे शक्य नसेल तर अगदी देवघरासमोर लावला तरी सुद्धा चालतो, कारण देवघरामध्ये तुमच्या कुलस्वामिनीचा टाक किंवा फोटो किंवा मूर्ती तर तुमच्या असेलच, मग आपण देवघरासमोर लावायचा आहे. आता जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असाल, तुमच्या मूळ घरी घटस्थापना केली जात असेल तरी सुद्धा तुम्ही हा अखंड दिवा जो आहे ना तो तुमच्या घरामध्ये लावू शकता. कारण नवरात्रीचे 9 दिवस जेव्हा आपण अखंड दीप प्रज्वलित करतो तर देवी आईचा म्हणजे कुलदेवीचा सूक्ष्म रूपामध्ये वास जो आहे तो आपल्या घरामध्ये असतो असं मानलं जातं. आणि नवरात्रीचे 9 दिवस अखंड दीप प्रज्वलित केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्याची प्राप्ती होते सांगितलं जातं. आणि त्याचबरोबर आपला संसार सुखाचा व्हावा, आपले मुलं बाळ पुढे चालून व्यवस्थित निघावेत, व्यसन वगैरे त्यांना काही लागू नये, वाईट नादाला जाऊ नये किंवा तुमच्या संसारात आयुष्यात जर काही प्रॉब्लेम्स असतील तर ते दूर व्हावेत कुलदेवीच्या कृपेने, म्हणून सुद्धा तुम्ही अखंड दिवा लावू शकता. आणि स्पेशल तुमची जर एखादी काही इच्छा वगैरे असेल तर तुम्ही मनोकामना बोला, संकल्प करा आणि या वर्षीपासून कुलस्वामिनी मी तुझ्यासाठी नवरात्रीचे 9 दिवस अखंड दीप लावत जाईल असा संकल्प करून सुद्धा तुम्ही प्रत्येक वर्षी अखंड दिवा जो आहे तो कुलस्वामिनीसाठी लावू शकता. मग आता अखंड दिवा तुम्हाला लावायचा आहे तर मग दिवा कोणता घ्यावा? आजकाल तर ना आपल्याला ऑनलाईन खूप सारे विकण्यासाठी असे तसे तसे वातवरी करायचे असे खूप सारे बघायला मिळतात, किंवा आपण यूट्यूबवरती व्हिडिओ बघतो, मग आपल्याला याचा दिवा आवडतो, त्याचा दिवा आवडतो, त्याचा दिवा आवडतो. पण नवरात्रीमध्ये अखंड दीप लावण्यासाठी असा कोणताही दिवा वापरायचा नसतो. तुमच्या मूळ घरी, तुमचं जे सासर घर आहे तिथे पूर्वीपासून पिढ्यानपिढ्या कसा दिवा लावला जातो नवरात्रीमध्ये, तसाच दिवा आपल्याला तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही जिथे राहत असाल तिथे लावायचा असतो. का लावायचा असतो? कारण आपल्या घराण्यातील रूढी परंपरा ज्या असतात त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये पिढ्यानपिढ्या कोणत्या पद्धतीचा दिवा वापरला जातो, तुमच्याकडे पितळेचा वापरला जात असेल नॉर्मल जो रोज आपण देवासमोर लावतो तर तुम्ही तसाच लावा, तुमच्याकडे दगडाचा वापरला जात असेल तर तुम्ही तसाच लावा, तुमच्याकडे चांदीचा लावला जात असेल तर तसाच लावा, तुमच्याकडे मातीची पणती लावली जात असेल तर तशीच लावा. आता समोरचं मी व्हिडिओमध्ये त्यांनी असा लावलेला बघितला, मग मी मातीचा लावला तर मग तुम्ही चुकीचे आहात का? नाही. तुमच्या घरामध्ये कशा पद्धतीचा लावला जातो त्या पद्धतीचा जर दिवा तुम्ही लावला तर अधिक पटीने जास्त तुमच्या कुलदेवीची कृपा जी आहे ती तुम्हाला प्राप्त होईल. आता आमचंच एक उदाहरण सांगायचं झालं तर आता गौरी गणपतीमध्ये गौरी बसतात, तर आमच्याकडे पण गौराई असतात, तर आमचे ना मुखवटे मातीचे आहेत. मग आम्ही हळदी कुंकाला आपण गेल्यानंतर बघा दुसऱ्यांचे मुखवटे आपल्याला खूप आवडतात. तर एका ठिकाणी आम्ही हळदी कुंकाला गेलो तर त्यांच्याकडे ना पितळेचे होते, आम्हाला ते खूप आवडले. मग माझी जाऊबाई म्हणे की प्रांजली आपण पितळेचे बसवायचे का, किती सुंदर वाटतायत ना, म्हणजे फुटायचं वगैरे पण टेन्शन नाही. मग आम्ही घरी आल्यानंतर आमच्या सासूबाईंना विचारलं की हो आहो त्यांच्याकडे ना खूप छान वाटत होतं, मग आपण पितळेचे बसवले तर चालतील का? बघा आम्ही डायरेक्ट हे नाही केलं की बोललो नाही तोंडातून की आम्ही असंच बसवणार. घरी आल्यानंतर विचारलं तर आमच्या सासूबाई म्हणे की नाही, आता मला जसं कळतंय, मी जसं लग्न होऊन आले ना तसं आपल्याकडे हेच आहेत, पितळेचे काही नाही आहेत आणि मी पण कधी काही बदलले नाही. मग अचानक त्यावेळेला काय झालं की आमचे एक दूरचे नातेवाईक संभाजीनगरला आमच्या घराजवळच राहतात, त्या काकू आल्या. मग त्या म्हणे की तुम्हाला जर बदलायचं असेल ना असं बदलू शकता की तुम्ही काय करा, चिठ्ठ्या बनवा, एका चिठ्ठीवर लिहा की मातीचे मुखवटे आणि दुसऱ्या याच्यावर लिहा पितळेचे मुखवटे आणि तुम्ही गौरींसमोर टाका किंवा गणपतीसमोर या चिठ्ठ्या टाका आणि माझी मुलगी लहान आहे तर तिला उचलायला लावा. गणपतीचं नाव घेऊन तुमच्या देवीचं नाव घेऊन सुरुवातीला प्रार्थना करा की असं असं मी याच्यासाठी टाकलेलं आहे आणि कुलस्वामिनी तुझी जर इच्छा असेल की पितळेचे घ्यावेत तर पितळेचे येऊ दे आणि जर हेच प्रथा पुढे चालू राहावी वाटत असेल तर ती आली तर आम्ही ती सुद्धा पाळू. तर ते उचलल्यानंतर त्याच्यामध्ये माझ्या मुलीने चिठ्ठी काढली तर पितळेचं आलं. मग आता आम्ही पुढच्या वर्षी पितळेचे घेणार आहेत. म्हणजे आम्ही पुढच्या वर्षीपासून आता ही प्रथा जी आहे ते आमच्या सासूबाईंच्या संमतीने असं हे करून आणि ज्या आजींनी आम्हाला सांगितलं ना त्या पण खूप वयस्कर आहेत, तर त्यांच्या ह्यानी आम्ही आता हे असं चेंज करणार आहोत. तर एकदम आपण आपल्या प्रथा वगैरे चेंज करायच्या नसतात, त्याच्यामुळे जे पूर्वीपासून चालत आलेलं आहे त्या गोष्टी करायच्या आणि तुम्हाला जर बदलायचं असेल असं तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारायचं, विचार विनिमय करायचा, ते जसं सांगतील त्या पद्धतीने तुम्ही करू शकता.